तुमचं एकदा पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज पंधरा तारीख आहे आणि आज आमच्याकडे गणपती येणार आहेत. गणपती सात तारखेला येऊन गेले सगळ्यांकडे, पण आज आमच्या आमच्याकडे आज आमच्याकडे आज सोमवार आहे. तर काही कारणास्तव नाही आले गणपती, तर आज येणार. आज एकच दिवस राहणार आणि उद्या लगेच विसर्जन होणार आहे. तर <clears throat> तर मी दुर्वा काढायला आले आणि आमच्या इथे दुर्वा भरपूर आहे, भरपूर, पण गवत जास्त आहे, त्यामुळं मला पण भीती वाटते काढायला. एकटीच आले, आई वगैरे सर्व घरात कामं करतात. मी म्हटलं जाऊन येते, दुर्वा काढून येते. तर हे आमचं शेतच आहे, हे बघा इथे आम हे आमचं हे इथे शेत आहे आणि इकडे पण दरवर्षी करतात, पण ह्या वर्षी इकडे केले नाही आहे. आणि हे इथं शेत आहे. तर ह्या इथे शेतामध्येच मी ग ह्या इथे शेतामध्येच मी दुर्वा काढायला आले आणि तोपर्यंत मी दुर्वा काढते, तोपर्यंत तुम्ही जी कालची व्हिडिओ आहे, काल आम्ही शिवण्यामध्ये टिपऱ्या नाचायला गेलेलो, ती व्हिडिओ आहे, म्हणजे थोडीशीच आहे, पूर्ण नाही आहे, तर ती तोपर्यंत बघा, तोपर्यंत मी दुर्वा काढते.
आमच्या पोरींच्या टिपऱ्या आज चालल्यात, काल पण होत्या, परवा पण होत्या, पण मी शूट नाही काय केलं. तर आज चाललोय संगमेश्वरमधील शिवणे या गावात टिपऱ्या. तर चला जाऊया आपण टिपऱ्या बघायला. टेम्पो आहे, टेम्पोतून सगळ्या मुली, बायका वगैरे सगळ्या आहेत. मला ले आम्हाला लेट झाला आहे, आम्ही जेवायला जेवायलाच लेट झाला आम्हाला. तर आता आम्ही चाललोय टेम्पोमध्ये. पोरींची पण ओळख तुम्हाला दाखवते आणि सगळ्यांची ओळख दाखवते आणि पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे. चला आर्या, बाबू, हिला बाबू बोलतात पण हिचं नाव आहे मानसी.
मानसी.
दोघे अजून बाकीच्या पुढे आहेत तिकडे, तुम्हाला टेम्पोतून बघायला भेटेल. आणि शुभ्रा इथं जेवते. शुभ्रा मोबाईल बघून नाही जेवायचा. तू येते ना टिपऱ्याला?
हाय कर सगळ्यांना.
हाय कर, रोज सारखा हाय कर. हा, मी आता चाललोय, टेम्पो आलाय आमचा आणि आम्ही टेम्पोमध्ये बसायला
सगळे हवं आणि हवं का सगळे आहेत?
कोण आहे कोण आहे?
शुभ्रा काय नेसले गवर आणायला?
मम्मी.
सोनू साडी दाखव. ही बघा नऊवारी नेसले, नऊवारी नेसले गवर आणण्यासाठी शुभ्रा.
मम्मी.
मम्मी पण येणार.
गाव कुठे?
दुपारचं जेवण वगैरे झालंय आणि आता नैवेद्य वगैरे दाखवून झाला आणि संध्याकाळचे आता साडेतीन वाजलेत आणि आता आम्ही गवर आणायला चाललोय. आज गणपतीचा आठवा दिवस आहे आणि उद्या नववा, उद्या अनंत चतुर्दशी आहे. तर आज गवर आणायला चाललोय. जर आज नाही आणली तर पुढचे तीन वर्ष गवर आणायला नाही असं इथले लोक बोलतात. तर गौरीचा टाईम गेला, पूर्वात पूर्वातून गवर आणायची असते, पण आज नाही तसं होणार आहे आमच्या इथे. तर आज आम्ही गवर आणणार आहोत आणि लगेच उद्या दीड दिवसांनी विसर्जन होणार आहे. तर चला गवर आणायला पर्यावर जातोय आता.
त्या धावतात नुसत्या. तुम्हाला दाखवतो आता.
आताच गौर वगैरे आणून झाले आणि आता त्या साडी वगैरे नेसवायची आहे. ही एक आली माहेर वसीन, दोघीच जणी आहे, बाकीच्या सर्व गेल्या गेल्या मुंबईला पळाल्या.
हाय.
तर चला आता गौरीची तयारी करूया, मग भेटू.
पटापट पटापट पटापट.
असा कसं
खालून पाठ बघा कसा आहे, नाही तर
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
खालीच वाटतंय.
बांधा राजू, बांध जशी तिकडून घे, तिकडं आहे.
हाय सडा तिथे.
हा.
कुठचा कुणी दिला नव्हता.
कांतून
काढ एक फोटो. ए चा घ्या.
वहिनी सोनं बघते गौरीचं किती आहे ते.
खोका बघा, खोक्यात उघडा. गौरीच्या गल्ली मी घालू? घाला.
काय होईल दिसत? हे बघ, हे बघ.
बघू काकू. हे हो.
हा ए हे बघ कांतू तुझा हार.
हम्म.
बघ बघ दाखव.
आणि इथं असं पण हाय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ हे क्रांती.
लक्ष्मी छान वाटलं असतं.
खोलायला नाही काय, डायरेक्ट येतो.
ह्यो ह्या पहिले सूट मध्ये मी आणलेलं, ह्या ह्या पहिले सूट मध्ये.